आणि काही पाऊस पडला म्हणून मी समाधानी नाही थोडंफार काही पाळी वाजते असेल पाऊस चांगला पडलेला असेल परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही वर्ण काही प्रेशर होऊन हवेळी तालुक्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये वर्ग काही गडबड होणार नाही त्यांनाही मिळेल त्यांच्या हक्काच पण त्याच वेळेस आम्हालाही मिळेल आमच्या इजापूरच्या हक्काच आमच्या घडप असल्याच्या या पद्धतीने तुम्हाला आठवत असेल खडप तर पाणी त्या सणसरकटला काढलेलं होतं आता तेवढं चाफ्या वाटली ज्या परंतु आठवत आहे पण तुमचं आता पाणीच नाही इकडंच पाणी तर सणसरकटला कधी पाणी म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेजेस करतो आम्ही केटीवेरीच्या रूपात बॅरेजेस बॅरेजेसमध्ये करतोय हे महाराष्ट्रात केलेलं आहे हे आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेलं आहे मांद्र्यालाही लातूरमध्ये केलेलं आहे गोगाव जिल्हा नाथसागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेले आहे तापी नदीवर केलेलं आहे त्या नद्या मोठ्या आहेत तिथं बॅरेज करायचं म्हणत तर दोन दोन टी एम सी पाणी आणतं अडीच अडीच टी एम सी खडक असल्यावर पाणी आणत आपली नदी उथळ आहे आपल्या इथं एवढं पाणी आणणार नाही पण केटीवे पेक्षा कितीतरी कंटिन्यू जास्त पाणी बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ कारण ज्यावेळेस अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देतात त्यावेळेस आम्ही तुमचं लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो नियम करतो त्यावेळेस याही गोष्टीचं वान डोळ्यासमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं किंवा त्यांनी त्यावेळेस लक्ष दिलं नाही म्हणून आमची राख रांगोळी झाली असा भेम आमच्यावर येऊ नये याकरता मी महाच्या घेऊन वापर झाला शब्दाचा पक्का आहे मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर पाडतो पाठवली नाही त्याच्यावर मी तुमच्या कामा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका